मी कामाचा माणूस पण शरद पवारांच्या कामाला तोड नाही, दादांकडून तोंड भरून कौतुक. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी नुकतेच शरद पवारांच्या कामाचे कौतुक केले. शरद पवार यांच्या कामाला तोड नाही असं विधान त्यांनी केले. अजित पवारांनी पुन्हा एकदा ज्येष्ठ नेत्याप्रती आदर व्यक्त केला आहे. यावेळी बोलताना अजित पवारांनी स्वतःच्या कार्यशैलीवर प्रकाश टाकला. मी कामाचा माणूस हे छातीठोकपणे मी सांगतो असंही ते म्हणाले आहेत. आपल्याला लोकांचे सहकार्य आवश्यक असल्याचं नमूद करत मी तुमचं प्रतिनिधित्व करायचं बंद करेल त्यावेळीच तुम्हाला आठवेल दादा पाहिजे होता, असे भावनिक आवाहनही त्यांनी केलेलं आहे. अजित पवारांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीच्या काळातील आठवणींना उजाळा दिला आहे. मी ज्यावेळेस 1991ला आमदार झालो तेव्हाच माझ्या मनात होतं की पवार साहेबांच्या नंतर तू बारामतीचं नेतृत्व करतोयस, तेव्हा लोक पावलोपावली तुझी आणि साहेबांची तुलना करणार, असंही त्यांनी म्हटलंय. शरद पवारांच्या कामाची पद्धत अद्वितीय असून त्याला कोणीही तोड देऊ शकत नाही, यावर त्यांनी भर दिला आहे.
आपण सगळ्यांनी मला सहकार्य करा. मी पुन्हा पुन्हा सांगतो, मी कामाचा माणूस आहे. ज्या दिवशी मी तुमचं प्रतिनिधित्व करायचं बंद करेल त्यावेळेस तुम्हाला आठवेल त्या आईला दादा पाहिजे होता. मी कधी कधी मला राहत नाही, मी म्हणतो की असा आमदार तुम्हाला कधी मिळणार नाही. मागच्या आमदारांवर टीका करायची नाही, कारण त्यांना बाकीचा व्याप होता, देशाचं राज्याचं सगळं, इतरांना सगळ्यांना. नाहीतर लगेच म्हणतात दादांनी साहेबांशी तुलना केली. मी ज्यावेळेस तुमचा 91ला आमदार झालो ना, मला सारखं माझं एक मन म्हणत होतं, पवार साहेबांच्या नंतर तू बारामतीचं नेतृत्व करतो, लोक पावलोपावली तुझी आणि साहेबांची तुलना करणार, साहेबांची कामाची पद्धत त्याला तोड नाही.
Bureau report, SBN Marathi, Baramati.